niranjanbhumkar यांनी घेतली अजितदादांची भेट. सोपल यांच्या मदतीला niranjanbhumkar यांना पाठविण्याची खेळी कोणी केली असेल? गेल्या विधानसभा निवडणुकीत सोपल यांना अडलेले भूमकर यावेळी राऊतांना नडले. सोपल यांना सामील होण्याचा भूमकरांचा निर्णय वैराग नगरपंचायतीची निवडणूक डोळ्यासमोर ठेवूनच केली असेल का? नमस्कार, मी नीता देव, आपण पाहत आहात Barshi today YouTube channel. विधानसभा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर महायुती सरकार सत्तेमध्ये आले. पूर्वीचे उपमुख्यमंत्री ajitdadapawar पुन्हा उपमुख्यमंत्री झाले. बार्शी विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार दिलीप सोपल निवडून आले. सोपल यांनी निवडून आल्यानंतर मुंबईत अजितदादांची भेट घेतली. त्याचप्रमाणे वैरागचे उपनगराध्यक्ष niranjanbhumkar यांनी देखील अजितदादांची भेट घेतली. भेटीनंतर त्यांनी वैराग भागाला अजितदादांनी केलेल्या सहकार्याची आठवण करून देत दादांबाबत ऋणनिर्देश केला. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर बार्शी तालुक्यात ajitdadapawar यांच्या राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय सर्वप्रथम niranjanbhumkar यांनी घेतला आणि त्यांनी अजितदादांवरची निष्ठा दाखवून दिली होती. भूमकर यांची भूमिका तालुक्यात सर्वमान्य झाली, कारण वैराग नगरपंचायत होताना त्या संदर्भातील शासन निर्णयाची प्रत niranjanbhumkar यांच्या हाती देताना तत्कालीन उपमुख्यमंत्री ajitdadapawar यांचे फोटो सर्वत्र झळकले होते. त्याचप्रमाणे niranjanbhumkar यांना जिल्हा नियोजन व विकास समितीवर सदस्य म्हणून नियुक्ती होण्यामध्येही अजितदादांचा वरदहस्त होता, हे काही लपून राहिले नव्हते. त्यामुळे भूमकर यांनी अजितदादांची पाठराखण करणे ओघानेच आले होते. भूमकर तसे जुने सोपलनिष्ठच आहेत, पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भूमकर यांनी सोपल निष्ठा झुगारली आणि त्यांनी सोपल यांच्या शिवसेनेत जाण्याच्या निर्णयाची पाठराखण केली नाही. भूमकर त्यावेळच्या एकसंध राष्ट्रवादीतच राहिले. एवढेच नाही तर भूमकर यांनी राष्ट्रवादीकडून विधानसभेची निवडणूक लढवली. त्या निवडणुकीत भूमकर यांची उमेदवारी पवार काका पुतण्यांनी एवढी गांभीर्याने घेतली की या दोघांनीही बार्शीमध्ये राष्ट्रवादीचे भूमकर यांच्या प्रचारासाठी जाहीर सभा घेतल्या. त्यावेळचे जाहीर सभेतले पवार साहेबांचे हातवारे तर अजूनही सर्वांच्या लक्षात आहेत. त्याचप्रमाणे ajitdadapawar यांनी देखील त्या निवडणुकीत बार्शीत जाहीर सभा घेतल्या. भूमकर यांनाही सतरा हजार मते मिळाली होती. त्यानंतर त्या निवडणुकीत भूमकर यांनी सोपल यांचीच मते खाल्ली असे मानले गेले.
त्या निवडणुकीत सोपल पराभूत झाले. मग वैराग नगरपंचायतीची निवडणूक लागली. त्या निवडणुकीत भुमकर यांनी राष्ट्रवादीकडून एकावेळी राऊत सोपल यांच्यासारख्या दोन तगड्या अनुभवी आणि प्रबळ नेत्यांच्या विरोधात दंड थोपटले. स्वभावाने शांत, संयमी आणि मृदुभाषी असणाऱ्या भुमकर यांनी त्या निवडणुकीत आपला कणखरपणा आणि ताकद दाखवून दिली. भुमकर यांनी वैराग नगरपंचायत निवडणुकीत आपले सतरा पैकी तेरा उमेदवार निवडून आणले. वैराग शहर भूमकरांच्या पाठीशी आहे हे त्यांनी बार्शीकरांना दाखवून दिले. त्यानंतर राज्यामध्ये घडलेल्या राजकीय चढउतारांच्या पार्श्वभूमीवर भुमकर हे महायुती धर्म पाळत आमदार राऊत यांच्यासोबत जवळीक साधून होते. भुमकर यांची अजितदादांवरची निष्ठा लक्षात घेतली तर ते दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महायुती धर्म पाळत राऊत यांच्याच पाठीशी राहतील असे गृहीत धरले गेले होते. पण राजकारणात भुमकर हे आता मुत्सद्दी नेते झाले आहेत. भुमकर यांनी अचानक धक्का दिला आणि त्यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत सामील होण्याचा निर्णय घेतला. या विधानसभा निवडणुकीत वैराग शहरात सोपल यांना सुमारे दोन हजार एकशे त्र्याऐंशी मतांच्या आघाडी आहे. अर्थातच ही आघाडी मिळवून देण्यात सोपल यांच्या गटाबरोबरच niranjanbhumkar यांचाही या आघाडीत महत्त्वाचा वाटा आहे. पण निवडणुकीच्या तोंडावर भुमकर यांनी शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत जाण्याचा निर्णय घेत सोपल यांना साथ दिली. हा निर्णय घेण्यामागे कदाचित राज्यातील राष्ट्रवादीचे दादा नेते कारणीभूत आहेत का याची चर्चा सुरू झाली आहे. भुमकर यांनी अजितदादांची घेतलेली शुभेच्छा आणि सदिच्छा भेट ही राजकीयदृष्ट्या अर्थपूर्ण आहे. भुमकर यांना सोपल यांच्या मदतीला धाडण्यामागे अजितदादाच आहेत की काय अशी चर्चा आता सुरू झाली आहे. भविष्यातील नगरपंचायत निवडणुकीमध्ये आता भुमकर यांना आमदार दिलीप सोपल यांची मदत होणार हे तर उघड आहेच, पण त्याचबरोबर वैराग निगडीत विविध कामांसाठी मंत्रालयात भुमकर यांचा पुन्हा एकदा दादांच्या भेटीचा सिलसिला सुरू होतो का याकडे आता राजकीय जाणकारांचे लक्ष असेल. भुमकर काकांच्या पश्चात राहून दादांशी सलगी ठेवतात की राज्यातले महायुती सरकार लक्षात घेऊन पुन्हा दादांकडे घुमजाव करतात का हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. पाहूयात काय काय घडतंय ते. या आणि अशाच राजकीय बातम्यांसाठी पाहत रहा फक्त Barshi today YouTube channel. Like, subscribe, share.